अनेक वर्षापासून एक गाव एक पोळा ही परंपरा आज सुद्धा कायम आहे. गावामध्ये बैल बाजार येथे मोठा बैलपोळा ग्रामपंचायतच्या वतीने भरण्यात येतो. ग्रामपंचायतच्या वतीने बैल सजावट स्पर्धा सुद्धा ठेवण्यात येते. उत्कृष्ट सजावट, वेशभूषा, बैल बांधा यांच्या आधारावर बक्षीस वितरण केले जाते. या कार्यक्रमाकरिता प्रमुख मान्यवर म्हणून कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी गावातील प्रशासन तुषार जोगी यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचप्रमाणे ग्रामविकास अधिकारी दत्तात्रय दिवटे, माजी सरपंच नितीन चंदनखेडे, माजी पंचायत समिती सदस्य अशोक सुपारे, गावातील प्रमुख मान्यवर समाजसेवक विजय जयस्वाल यांच्या प्रमुख उपस्थित होती. बैल पोळ्यांमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय, चतुर्थ सन्मानचे नवशाल श्रीफळ देऊन शेतकरी बांधवांचा सन्मान ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आला. त्याचप्रमाणे गावातील शंकरपट कमिटी व्यवस्थापनच्या वतीने गावातील सर्व बैलजोडी शेतकरी बांधवांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गेल्या अनेक वर्षापासून ची परंपरा मकराच्या बैलाची आज सुद्धा गावात कायम आहे. गावातील हनुमान मंदिर जवळ ते बैलच्या सिंगावर दोन जळते टेंबे पेटवल्या जातात. बाजारापर्यंत मकराचा बैल वाजत गाजत येत असतो. मकराचा बैल बाजारापर्यंत आला की लगेच गुढी फिरवून पोळा हा फोडला जातो. ती परंपरा आज सुद्धा कायम आहे. गावातील अनेक शेतकरी बांधवांनी आपापल्या बैलजोडी पोळ्यामध्ये आणल्या होत्या. पोळा या कार्यक्रमाकरिता गावातील नागरिक बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन ग्रामविकास अधिकारी दत्तात्रय दिवटे तर आभार प्रदर्शन माजी ग्रामपंचायत सदस्य सतीश काळे यांनी केले.
क्या आपके हार्ट में ब्लॉकेजेस हैं पर बाईपास सर्जरी से डर लग रहा है? Don't worry, Mugdha EECP and heart care centre लेकर आए हैं आपके लिए US FDA approved EECP treatment, जिससे 80 से 90% हार्ट ब्लॉकेजेस को क्लियर किया जाता है और बाईपास एवं एंजियोप्लास्टी जैसी सर्जरी को टाला जा सकता है।
अधिक जानकारी के लिए आज ही विजिट करें Mugdha EECP and Heart Care Centre, Utkarsh Umang apartment, near Mount Carmel School, Ajni Square, Nagpur.